एसटी कर्मचाऱ्यांनी प्रवासी सेवा हीच ईश्वर सेवा समजून काम करावं, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचा मौलिक सल्ला. एसटीच्या पुनरुत्थानासाठी एसटी कर्मचाऱ्यांनी प्रवासी सेवा हीच ईश्वर सेवा समजून काम केलं पाहिजे. त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यास आमच्या शासन सक्षम आहे, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी केले. ते खोपट बस स्थानकावरील नूतनीकरण करण्यात आलेल्या वातानुकूलित चालकवाहक विश्रांतीगृहाच्या लोकार्पण सोहळ्याच्या वेळी बोलत होते. या कार्यक्रमाला राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, अर्थ व नियोजन राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्यासह एसटी महामंडळाचे प्रभारी उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक विवेक भीमनराव हे उपस्थित होते. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की एसटीचा चेहरा मोहरा बदलून 5 स्टार परिवहन सेवा निर्माण करणं हे आपल्या शासनासमोरील प्रमुख ध्येय असून प्रवाशांना एअरपोर्टसारखी बस पोर्ट उपलब्ध करून देण्यासाठी खाजगी सार्वजनिक भागीदारीतून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यावर एसटी महामंडळानं भर दिला पाहिजे. मागील वर्षी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 500 कोटी रुपये खर्चून एसटीच्या 191 बस स्थानक परिसराचं काँक्रिटीकरण करण्याचं काम आपण हाती घेतलं असून खड्डेमुक्त बस स्थानक हा आपला संकल्प असल्याचं त्यांनी सांगितलं. एसटीच्या चालक वाहकांना आपलं कर्तव्य करून आल्यानंतर ताणतणावमुक्त झोप मिळावी यासाठी प्रत्येक आगारामध्ये वातानुकूलित, स्वच्छ व टापटीप असं विश्रांतीगृह निर्माण करण्यात यावं, असं निर्देश यावेळी त्यांनी एसटी प्रशासनाला दिले. खोपट बस स्थानकावरील नूतनीकरण केलेल्या विश्रांतीगृहाबाबत समाधान व्यक्त करून हे रोल मॉडेल संपूर्ण राज्यभर राबवण्याच्या सूचना देखील त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी बोलताना राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की एसटी कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी यापुढे राज्यभरात सार्वजनिक खाजगी भागीदारीतून निर्माण होणाऱ्या प्रकल्पांमध्ये आगार तिथं 100 खाटांचे कॅशलेस रुग्णालय उभारण्याचा संकल्प असून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसादिनी या योजनेचा आम्ही शुभारंभ करत आहोत. भविष्यात या रुग्णालयामध्ये शासनाच्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेबरोबर विविध वैद्यकीय सेवा सुविधा मोफत एसटीच्या कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार असून त्याचा फायदा त्या परिसरातील प्रवासी व सर्वसामान्य जनतेला देखील मिळणार आहे. यावेळी मोठ्या संख्येने एसटी प्रवासी व कर्मचारी उपस्थित होते.